Welcome to Ujjwala's Kitchen. नमस्कार. आज आपण बनवूया 5 चवींचं आणि 5 गुण असलेलं वरण. ही मी एक वाटी डाळ चांगली अशी मऊ शिजवून घेतली कुकरमध्ये 6-7 शिट्या काढून आणि याप्रमाणे घोटून घेतलेली आहे. डाळ शिजवताना यामध्ये काहीही घातलेलं नाही, फक्त 2-3 थेंब तेल घातलेलं आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे तेल, मोहरी घालायची, जिरं, चिमूटभर मीठ, लसूणच्या 5-6 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे याप्रमाणे त्या घालायच्या. याचबरोबर अर्धा इंच आलं तेही बारीक ठेचून घेतलेलं आहे, तेही घालायचं. यामध्ये चिमूटभर मेथी दाणा घालायचा, 2 हिरव्या मिरच्या तिखट असलेल्या, हिंग चिमूटभर, अगदी थोडी कोथिंबीर आणि छान असा सुगंध येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये 6-7 कढीपत्त्याची पाने घालायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, हळद, चिमूटभर गरम मसाला, चांगला असा मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये अर्धी वाटी किसून घेतलेली कैरी घालायची आपल्याला. आता ही कैरी फक्त थोडी आपल्याला या मसाल्यांमध्ये परतवून घ्यायची आहे. आता यामध्ये 1 चमचा गूळ पावडर घालते. जर गूळ पावडर नसेल तर 1 इंच गूळ आपण यामध्ये घालू शकता. आता यामध्ये शिजवून घोटून घेतलेली तूर डाळ घालायची, चांगली अशी मिक्स करायची. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी आपल्याला घालता येईल. आपल्याला वरण कितपत दाट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार, मीठ चवीनुसार. आणि आता ह्या वरणाला चांगली 5 मिनिटं उकळी येऊ द्यायची. गुळाचा गोडवा, मिठाचा खारटपणा, मिरचीचा तिखटपणा, कैरीचा आंबटपणा आणि मेथीदाण्यांचा कडवटपणा, तर ह्या 5 चवींचं हे वरण परिपूर्ण असं हे वरण बनून तयार झालेलं आहे. यावर कोथिंबीर घालायची आणि शेवटी 1 चमचा किसून घेतलेली कैरी यावर घालायची. तर आजच ह्या वरणाची रेसिपी बनवा, कारण हे साहित्य तर आपल्या घरामध्ये असतंच आणि आता कैरी ही बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिळते, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कैरी ही नक्की असते. आजच बनवून बघा, आपल्याला नक्की आवडेल.